शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण जानेवारी महिन्यामध्ये कोणते कोणते भाजीपाला पिकाची लागवड करू शकतो त्याची आज आपण संपूर्ण माहिती त्या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा आपलं माहिती त्या ठिकाणी शेअर करा. मित्रांनो, भरपूर असे शेतकरी की ते भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत आणि त्यांना कोणत्या कोणत्या महिन्यामध्ये आपण कोणते कोणते भाजीपाला पिकं त्या ठिकाणी घेऊ शकतो याची माहितीची सक्त त्या ठिकाणी गरज असते. तर मित्रांनो, ह्याच अनुषंगाने आज आपला आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये आपण चांगल्याच प्रकारची भाजीपाला पिकं त्या ठिकाणी पेरू शकतो आणि जर का आपण जानेवारी महिन्यामध्ये भाजीपाला पिकाची लागवड केली तर आपल्याला उन्हाळाभर त्या ठिकाणी ती भाजीपाला पिकं त्या ठिकाणी उत्पादन त्या ठिकाणी देत असतात. तर मित्रांनो, आता जानेवारी महिन्यामध्ये आपण कोणत्या भाजीपाला पिकाची लागवड करू शकतो ते आपण थोडक्यामध्ये बघूया. तर सुरुवातीला आपण जानेवारी महिन्यामध्ये भेंडी या पिकाची लागवड करू शकतो. जसं पाहिलं तर भेंडी हे पीक तिन्ही ऋतूमध्ये त्या ठिकाणी येऊ शकतं. पावसाळ्यामध्ये सुद्धा येऊ शकतं, हिवाळ्यामध्ये सुद्धा येऊ शकतं आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी येऊ शकतं. परंतु आपण जर का जानेवारी महिन्यामध्ये भेंडी या पिकाची लागवड केली तर तिची हार्वेस्टिंग ही फेब्रुवारी मार्च मार्चपासून हार्वेस्टिंग सुरू होईल आणि मार्चपासून हार्वेस्टिंग सुरू झाल्यानंतर आपल्याला उन्हाळाभर त्या ठिकाणी भेंडी उत्पादन देऊ शकते. त्याच्यानंतर आपण गोबी या पिकाची लागवडसुद्धा त्या ठिकाणी करू शकतो. जर का आपण गोबी या पिकाची लागवड केली तर गोबीसुद्धा दोन महिने किंवा अडीच महिने त्या ठिकाणी घेत असते आणि दोन अडीच महिन्यामध्ये आपलं गोबीचं उत्पादन हे प्रॉपर मार्च एप्रिलमध्ये त्या ठिकाणी येऊ शकतं आणि मार्च एप्रिलमध्ये आपल्याला बाजारभावसुद्धा देखील चांगला मिळू शकतो. त्याच्यानंतर आपण बीट या पिकाची लागवडसुद्धा करू शकतो. जर का आपण जानेवारी महिन्यामध्ये बीट या पिकाची लागवड केली तर बीट या पिकाला बऱ्याचपैकी खर्च कमी येतो आणि खर्च कमी असल्यामुळे उत्पादनसुद्धा चांगलं राहतं. कारण की बीट या पिकाची बारा महिने त्या ठिकाणी डिमांड असते, बारा महिने बीट या पिकाला त्या ठिकाणी भाव असतो. आणि जर का आपण जानेवारी महिन्यामध्ये बीट या पिकाची लागवड केली तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये बीट या पिकाला चांगल्या प्रकारचा दर मिळू शकतो. त्याच्यानंतर आपण वाटाण्याची सुद्धा लागवड करू शकतो. मित्रांनो, वाटाण्याची जर का आपण लागवड केली तर वाटाण्याला असा सध्या सत्तर ऐंशी रुपये दर चालू आहे या महिन्यामध्ये. आणि जर का आपण जानेवारी महिन्यामध्ये वाटाण्या या पिकाची लागवड केली तर आपल्याला मार्च एप्रिलमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा दर त्या ठिकाणी वाटाण्या या पिकाला भेटू शकतो. तर मित्रांनो, एकंदरीत आपण या पिकाची जर का आपण लागवड केली तर आपल्याला दरसुद्धा चांगला भेटू शकतो आणि उन्हाळाभर आपल्या खिशामध्ये त्या ठिकाणी पैसा ही पिकं मिळवून देऊ शकतात. त्याच्यानंतर आपण वेलवर्गीय जर का विचार केला तर वेलवर्गीय पिकामध्ये आपण काकडी या पिकाची लागवडसुद्धा करू शकतो. त्याच्यानंतर टरबूज आणि खरबूज या पिकाची सुद्धा आपण त्या ठिकाणी लागवड करू शकतो. तर मित्रांनो, अशा एकंदरीत या पिकाची जर का आपण लागवड केली तर आपल्याला उन्हाळाभर हे पिकं त्या ठिकाणी उत्पादन मिळवून देऊ शकता. आणि आपण दुसरं जर का लागवड केली तर आपल्याला त्या ठिकाणी टायमिंगसुद्धा जास्त लागतो आणि आपली उत्पादन देण्याची क्षमता त्या ठिकाणी कमी होऊ शकते. जर का भाजीपाला पिकं घेत असाल तर तुम्ही ही पिकाची लागवड त्या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद.